नमस्कार. वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने जाणं होतं. कधी संभाजीनगरला लोक भेटतात आणि भेटल्यावर काही गोष्टी आवर्जून सांगतात. मला म्हणतात की देवेंद्रजींची तुमची भेट होत असेल तर एवढं सांगा, भेट घ्या, अमक्याची भेट होत असेल तर बोला. आणि मी त्यांना सांगत असतो की मी ना देवेंद्र फडणवीसांना भेटतो, ना कुठल्या मंत्र्यांना भेटतो, ना कोणाला मला भेटण्याची इच्छा आहे, ना त्यांची मला भेटण्याची इच्छा असेल. माझं काम आहे मुद्दे सांगणे. वेगवेगळ्या कार्यक्रमात नेते आले तिथे, म्हणजे बऱ्याच वेळा लोकांना आश्चर्य वाटतं, संभाजीनगरला मुख्यमंत्री येऊन गेले, उपमुख्यमंत्री येऊन गेले, sushil kulkarni का नाही भेटला? मला विचारतात लोक. माझे त्यांच्याशी संबंध कसे आहेत ते मला आणि त्यांना माहीत आहे. त्याचं सार्वजनिक प्रकटीकरण करून किंवा वारंवार भेटून मी आधीच सांगितलंय, न मला ना आमच्यासारख्या युट्यूबर्सना आमदारकी मिळवायची आहे, खासदारकी मिळवायची आहे, ना कोणतं पद मिळवायचं आहे. आपली बेइज्जती होण्यापेक्षा तिथे न गेलेलं बरं असं मला वाटतं. आणि मग काही घटना अशा घडत जातात की आपण जात नाही हे फार चांगलं, हे परफेक्टली आपल्या लक्षात येतं. मी तुम्हाला काही उदाहरणं दाखवणार आहे, महाराष्ट्रातली, महाराष्ट्राच्या बाहेरची, एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा, अशी अनेक उदाहरणं तुम्हाला मी दाखवणार आहे की ज्यातून माझा निर्णय, आमच्या सगळ्यांचा निर्णय किती योग्य आहे हे तुमच्या लक्षात येईल. झालं असं की शरद पवार साहेब एका गावामध्ये गेले विदर्भात, आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना भेटायला त्यांचे मुख्य प्रचारक कराळे मास्तर गेले. कराळे मास्तरांना, म्हणजे कराळे मास्तर म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे ना, लोकसभा निवडणुकीत विदर्भात भाजपाचा जो पराभव झाला त्या पराभवात कराळे मास्तरांचा सगळ्यात मोठा हात होता म्हणे, असं कराळे मास्तर सांगतात. म्हणजे आम्हाला माहित नाही. हां, आमचा लोकसभेच्या विजयात काहीच वाटा नव्हता, कारण भाजपला लोकसभेत फार मोठा विजय मिळाला नाही हे आम्हाला चांगलं ठाऊक आहे. पण कराळे मास्तरांचा दावा असा आहे की त्यांच्या महाविकास आघाडीच्या दैदिप्यमान विजयामध्ये कराळे मास्तरांचा वाटा सिंहाचा वगैरे आहे. आणि मग तसा वाटा एकदा का वाटायला लागला, आपण कोणीतरी आहोत हा भास यायला लागला की मग आपल्याला विशेष वागणूक मिळायला हवी असं वाटायला लागतं. म्हणजे मग आपण गेलं की लोक या या म्हणतील, बसा बसा म्हणतील, जा जा म्हणतील, आत भेटा म्हणतील, साहेब वाटच बघत असतील, गेले की गळ्यात पडतील, असली काही जी अपेक्षा असते ना, या अशा भंपक अपेक्षा तयार होतात. खरं सांगू, सरकार नावाच्या यंत्रणेमध्ये किंवा व्यवस्थेमध्ये, सुरक्षा नावाच्या यंत्रणेमध्ये तुम्हाला ओळखणारं कुणी नसतं.
म्हणजे मी जरी वर्षावर गेलो तरी तिथले सगळेच कर्मचारी मला ओळखत असतील असं नाही, आणि ते प्रोटोकॉल पाळण्यासाठी कमीत कमी अंतरावर राहील याची व्यवस्था बघणारी असतात. त्यामुळं तो अपमान सहन करण्यापेक्षा, तसं कोणीतरी ढकलणं सहन करण्या सहन करण्यापेक्षा आपण न गेलेलं बरं म्हणून आपण लांब असतो. होतं असं की साहेब जातात कराळे साहेब साहेबांच्या भेटीला आणि हॉटेलच्या दारावरच त्यांना अडवलं जातं. जरा बघा, पाहिलं, म्हणजे कराळे मास्तरांना दारावरच अडवून त्यांचा कार्यक्रम लावला जातो, त्यांना आत जाऊच दिलं जात नाही. मग फोन करा, साहेबांना बोला, ही सगळी पद्धत येते. शरद पवारांच्यासाठी जीवाचं रान करून भाजपच्या नेत्यांना अंगावर घेऊन बोलणाऱ्या कराळे मास्तरांना शरद पवारांची भेट घ्यायला मिळाली नाही, यापेक्षा या इन्फ्लुएन्सर्सचा आणखी काय अपमान होणार असणार आहे. कराळे मास्तरांसोबत फक्त पवारांनीच असं केलंय असं नाहीये, कराळे मास्तरांच्या सोबत उद्धव ठाकरे सुद्धा असंच वागलेत. बघताय, त्यांनीच सांगितलंय, बघा,
तेव्हा असं वाटलं का बाबा भेट होईल. मी मागच्या दानवे साहेबांच्या ओएसडी आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांना म्हटलं का मला इथं भेट घ्यायची आहे. त्यांच्यासोबत चार पाच दिवसापासून फॉलोअप घेतला. त्यांनी मला म्हात्रे साहेबाचा नंबर दिला. म्हात्रे साहेबांना काल कॉल लावले, आज सकाळपासून जवळपास पंधरा वीस कॉल लावले आणि मग त्याचा कॉल लागलेच नाही. मग इथं गेटवर थांबून होतो मी, सात वाजतापासून थांबून आहे इथं. आणि त्याच्यानंतर मग मी ते भेटले, तर मी त्यांना म्हटलं का मला भेट घ्यायची आहे, तर त्यांनी टाळाटाळ केली, मला भेटीचा वेळ नाही दिला. मग इकडून तिकडून फोन गेल्याच्या नंतर मग त्यांनी त्या ओएसडी साहेबांना, दानवे साहेबांच्या ओएसडी साहेबांना तुम्ही कशी वेळ दिली, त्यांनी वेळ ऍक्च्युअली दिली नाही आपल्याला. दिली नाही. ते म्हणे उद्या सो म्हणजे पुढच्या महिन्यात तुम्ही तुम्हाला वेळ देतो आदित्य ठाकरे साहेबाची, आणि माझं प्रोफाईल दाखवलं आणि उद्धव ठाकरे साहेबाची, तेव्हा येऊन तुम्ही चर्चा करा.
पाहिलं. म्हणजे मातोश्रीचे दार बंद, सिल्वर ओकचे दार बंद, सिल्वर ओक बाहेर गेल्यावर बाहेरचे दार बंद. कराळे मास्तरांचं योगदान आहे असं कोणी मानायलाच तयार नाहीये. कराळे मास्तरांना भेटावं तर रिकामी आमदारकी मागितली तर काय घ्या, अशी स्थिती कराळे मास्तरांची आहे. त्यामुळे मास्तर, आपण लोक ऐकतात, लोक बोलतात म्हणून अमक्या एका नेत्याकरता एका नेत्याकरता बोलायचं, अमक्या एका माणसाकरता बोलायचं असं नसतं करायचं. विचारधारा, मुद्दा यावर आपली मतं मांडत राहायची. आणि यूट्यूब फेसबुकवर आपल्याकडे लाखो प्रेक्षक आला, बघणारा आला, फॉलोअर आला म्हणजे आपण आमदार होतो, खासदार होण्याच्या लायकीत झालो असं होत नाही, असं नसतं होत. कराळे मास्तरचं एक उदाहरण आहे हो.
प्रत्येकाला प्रश्न असा पडतो की वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी म्हणतात, म्हणजे मग गुजरातमधला तो हार्दिक पटेल आंदोलन सोडून देऊन, काँग्रेस सोडून देऊन भाजपत का आला? हा प्रश्न सगळ्यांना पडत असेल ना. अहो, ज्या माणसांनी काही उभं केलंय त्याला सन्मान देण्याची आवश्यकता असते. बिहारमध्ये निवडणुका चालल्यात आणि त्यात Kanhaiya Kumar नावाचा एक लढवय्या योद्धा, <laughs> डफलीवाला, डफलीवाले डफली बजा, हमें चाहिए ढिकचिक ढिकचिक, हा ते तर ते ते ढिकचिक ढिकचिकवाले Kanhaiya Kumar राहुल गांधी आलेत म्हणून त्यांच्या ट्रकवर जाऊन ढिंचाक ढिचाक करायला गेले, पण राहुल गांधींच्या सुरक्षा रक्षकांनी ट्रकवर येऊ दिलं नाही राव, ट्रकवर येऊ दिलं नाही बघा. आणि मग हे म्हणाले नंतर की मला ट्रकवर जायचंच नव्हतं, समझा कीजिए मुझे जाना ही नहीं था. अशीच गोष्ट पप्पू यादव सोबत सुद्धा घडली आहे. त्याच व्हिडिओत ते नेते पप्पू यादव आहेत आणि ते वर चढायला बघतायत, चढू दिलं जात नाही. यात पप्पू यादवांना विचारलं काय, जाऊ द्या ना, अपमान तर अपमान, राहू द्या ना, असं सांगतात. ऐका,
पैर पकड़ते हैं, माफ कर दीजिए, हम अपमानित रहने दीजिए हमको. आ, कहावत है, हेरी गहरी कना रहबे, लात मुक्का खमे भने रहबे, तो हमको भले लाते मुक्का खा के रहने दीजिए.
म्हणजे हे खेटर खाऊन शिव्या देऊन सुद्धा, असा अपमान होऊन सुद्धा तिथे जाण्याचा प्रयत्न करतात. आपल्या विचारधारेला वाढविणाऱ्या, चालविणाऱ्या माणसांना कुठला सन्मान दिला पाहिजे याची अक्कल जर या लोकांना नसेल तर काय बोलणार? आणि सगळ्यात मोठी गोष्ट यांनाही कळालं पाहिजे की तुमच्या आमच्यासारखी यूट्यूबर्स ही मुद्दे पसरविण्यासाठी असतात, चर्चा वाढविण्यासाठी असतात. राजकारणात गाडीवर बोलवून पद देण्यासाठी, सन्मान देण्यासाठी अजिबात नसतात. हे ज्या दिवशी आपल्या लक्षात येईल ना, ज्या दिवशी आपल्या मर्यादा आपल्याला कळतील ना, त्या दिवशी आपण जिंकू, अन्यथा असंच दुर्दैव वाट्याला येऊ शकतं. त्यामुळं बरं वाटतं कधी कधी आपण दूर आहोत ते. नमस्कार.